शनिवारी मोर्शी शहरातील जलपरी ॲक्वेरियम पेंट हाऊस या दुकानातून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आठ कासव जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली होती. सदर आरोपीला रविवारी वनविभागाच्या तपास अधिकाऱ्यांनी मोर्शी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपी सचिन रवाळे याला वनकोठडी सुनावण्यात आली होती. वनकोठडीत वन आरोपी सचिन यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील आटनेर इथून आदित्य भुसारी याला ताब्यात घेण्यात आले होते. आरोपी आदित्य भुसारी यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्याला दिलेल्या माहितीवरून बैतूल येथून ऋषभ हरीश तायवाडे याच्या ताब्यातून अकरा कासव बैतूल येथे जप्त करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापर करण्यात आलेल्या तीन मोटरसायकल व तीन मोबाईल जप्तीची कारवाई करण्यात आली होती. तीन आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना न्यायालयीन कोठडी ठोठावली आहे.
एक दोन हजार तेवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मोर्शी प्रादेशिक वनपरिक्षेत्र कार्यालयाने जलपरी अँक्वेरियम अँड पेट हाऊस येथे आम्ही कारवाई केली आणि त्या दरम्यान आम्हाला तिथे इंडियन टेन टर्टल, जे की भारतीय वन्यजीव अधिनियम दो एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान एक शेड्यूल वन स्पीसीज आहे, त्याला आम्ही आठ कासव जप्त करण्यात आले. आणि आरोपीच्या मिळालेल्या माहितीनुसार याचा जो मेन सप्लायर होता हा मध्य प्रदेशमध्ये होता आणि आम्ही त्यात पुढील कारवाई करून दोन मध्य प्रदेशात येथील आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि पुढील कारवाई या संदर्भात चालू आहे. प्रादेश वन विभागाला अशी शंका आहे की याच्यामध्ये खूप सारे आरोपी आणि खूप सारे ॲक्वेरियम इन्व्हॉल्ड आहेत, तर त्या संदर्भाची पुढील चौकशी चालू आहे. आणि झालेल्या प्रकरणावरून वन वन विभागाला सर्वसामान्यांना एक गोष्ट सांगायची आहे की कुठलाही ॲक्वेरियम किंवा पेट शॉपमध्ये कुठलीही खरेदी करत असताना कुठला ॲनिमल आपण खरेदी करतो याची पूर्ण शहानिशाही करावी. याच व्यतिरिक्त मोर्शी तहसीलमधले सगळे ॲक्वेरियम शॉपना वन विभागातर्फे आम्ही रिक्वेस्ट करतो की तुम्ही लवकरात लवकर मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्टच्या परिवेश पोर्टलमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करावेत आणि संबंधित लाय लायसन्स वगैरेची पूर्तता करावी.
सदरची कारवाई मुख्य वनसंरक्षक अधिकारी जी के अनारसे, उपवनसंरक्षक अधिकारी चंद्रशेखर बाला यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अमरावती लीना आदे व परिवीक्षाधीन वनरक्षक अभिजित वायकोस व मोर्शी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी, राजेश घोगरे, वनपाल लक्ष्मण दाढे, वनसंरक्षक एस एस लंगडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.